छान करवंदी गोकुळ माझा
सावधान
या खुळावलं तो खुळावलं आणि माकाय खुळायतला आता तिया जाता.
सावधान.
मंडळी जमली सारी. ए बायको, ए बायको, तुझं आणि तुझं आणि माझं आता लग्न होणार आहे, तुझ्यासाठी शालू आणलाय.
अरे पाहिल्यासाठी खुळावलं हा. हा हा बरा सहन करत या बाबा. देवा शपथ तुका उन्हाळ्यात या जमला.
मंडळी जमली सारी लग्नाच्या मांडवद्वारी, मंडळी जमली सारी. ए बायको, लग्नाच्या मांडवद्वारी बोला शुभमंगल सावधान सावधान सावधान.
बरं काय
माझी बायको तू आहेस.
हा पाहिल्यासाठी खुळावलं हा.
मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान. मंडळी जमली सारी लग्नाच्या मांडवद्वारी बोला. मंडळी जमली सारी लग्नाच्या मांडवद्वारी बोला सावधान सावधान सावधान. माझी बायको
अरे तुला काय
भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, पडद्यावर डाव मोडीला मधुर ही प्रेम कहाणी. पडद्यावर
या का हय पावलं का बघतो काय काय जाता तू जाता रडतं किती
नाही माझे स्वामी, माझे स्वामी, स्वामी.
काय? अरे माझ्या देवा, राजा, माझी सुशीला, ही शांती. ए ए, तुझे पाय दुखतायत, तुझ्या पोटात दुखतंय.
तुम्ही तुमचं काय झालं? मी तुमची पत्नी, मी तुमची पत्नी.
ए
चांडालो.
ए ए माका वळखलं,
पूर्णपणे ओळखलो.
रानात गावलं असतो.
त्यावेळी तू फसून गेलेला.
हा ए मी उचला त्यावर गेला तर आरड मारून मारून.
ए, वर जाणाऱ्यातला मी नव्हे, वर पाठवणाऱ्यातला.
होय
याची दशा मी केली.
काय
होय.
ए, काय चाललंय?
लग्न चाललंय.
याचा देव, याचा देव, कार्याचा देव.
हा तो जगाचा कुणाचा हे ते हातून दिसत
आ!
आहा देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, हीच माझी संपदा, हीच माझी संपदा, देव माझा मी देवाचा. आ देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ, आता वाहे माळ, आता वाहे माळ, हीच माझी संपदा, देव माझा देवाचा. आ आ
वारे सचा हनुमंता, माझ्या भावराचा घात कुणी केला? या
हे मी केलं मी.
ही भवानी को
भवानी. कुणाला भवानी म्हणतोस? भवानी कोण?
ए बायको, ही पिंपळा खाली
पिंपळाखाली कोण? माझी बायको. कोण पिंपळाखाली?
माका अशीच एकदा भवानी पिंपळाखाली दिसलं. देवा शपथ वाट बघित उभं हा तशीच माका दिसलं.
ती मी, ती मी.
ही बया कोण बया ही?
शांती, शांती,
हा ते माझो राजा नाव घेता शांती ती शांती.
तीच ती मी.
मग ह्या राजाची माझ्या अशी अवस्था.
मी केली मी. माझ्या बापाचे जर का पाय धरले नसतील
एक वेळ निसटली आज सोडणार नाही.
इतकी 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 फाजील बाई कशी ती हा? पातळ जिभेच्या बाई माणसा मी ही अवस्था केल्या येऊन सांगत.
होय होय.
राजा तो देव माणूस तो माझो माणूस तो हुडग्या
ए तुला सुद्धा उभ्याच्या उभा चिरून टाक.
हुडक्या कुणाला
लाता खोटाने माझ्या देवा राजाक मारलं,
काय
गुडघ्या.
माझ्या राजाक लाता खोटाने मारलं.
याच्या पुढे मारीन, या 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 पायानं मारील.
त्या तुझ्या पायात येदे येदे किडे पडतले असे किडे पडान तुझ्या मरताला लक्षात ठेव.
कुणाच्या कुणाच्या पायाला मारली? याच्या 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 सगळ्या भावांना येण्याचा विश्वाच्या ठिकाणी.
आहा जिता तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिता तिथं रूप तुझं, जिता तिथं रूप तुझं दिसू लागलं. देवा तुझ्या नादात याड लागलं, देवा तुझ्या याड लागलं. हो याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं. देवा तुझ्या नादात याड लागलं.
मेला गुडघ्या.
माझी बायको, माझी बायको, माझी बायको, माझी बायको, माझी बायको.
हे परमेश्वरा,
हा?
तुझा वरदहस्त माझ्या मस्तकी आला. पण देवा, काय रे ही अवस्था माझी झाली आहे. एका भडंग भिकाऱ्याप्रमाणे मी विनात देवा, काय रे असा फिरू लागला.
राजन,
कुठल्या जन्मी माझ्या हातून पाप घडले आणि त्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून आज ही हीन दीन परिस्थिती देवा तुम्ही माझी बनविलात.
हे राजन, अरे नियतीचा न्याय आणि काळाचा कायदा तिचा आम्हा देवतांना चुकला नाही. अरे तिथं मरत मानवाची काय रे कल्पना. राजन, अरे तुझ्या हातून अपराध घडला हा, पण या अपराधाच्या मुळाशी कोण असेल तर तो शनिदेव.
माझ्या हातून अपराध घडला तर शनिदेव,
कारण प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात ही शनीची साडेसाती असते, ती कुठल्या ना कुठल्या ग्रहात असते.
ती फक्त अचूक वेळेची मार्ग प्रतीक्षा करत असते. ज्यावेळी अरे तू शांतीला लग्नाचं वचन दिलास आणि म्हणूनच तुझ्या घरच्या गृहलक्ष्मीला तू घरातून बाहेर काढलास, त्या क्षणापासून तुझ्या या शनीच्या साडेसातीला प्रारंभ झाला.
म्हणजे देवा, ही तर माझ्या जीवनातील चूक होती. मग आता मला एक सांगशील का?
काय?
माझ्या जीवनातील तुझ्या कृपा आशीर्वादानं शांती अशांती ती निर्माण झाली होती, ती शांतता प्राप्त व्हावी आणि राजवैभव पुन्हा मात्र मला मिळावा.
हा? राजा, तुला या देवाचं दर्शन घडलं, अर्थात तुझ्या जीवनातील ही साडेसाती दूर झाली.
मान्य
पण देवा, सख्या हनुमंताच्या नावानं कोण रडतोय? ए, काय केलं ते? कोण स्त्री आहे? बायकांचा आवाज.
कोण रडतंय
हनुमंत वाचवतोय.
माझ्या नावानं?
अरे होय रे होय. अरे एक बाई माणूस तुझ्या नावानं रडते.
हे नारदा, हे नारदा, हल्ली माझा दिवस फिरले रे.
काय केलंस रे तिचं? हा म्हणजे
हल्ली माझ्या बायकाच रडल्या.
पण तुझं सहाय्य मागते.
साह्य साह्य माझी भक्ती माझा साह्य मागते.
होय तर सांग की भक्त असेल ही भक्ती. ये ये पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
नारदा इकडे पुढे आड.
पाय धर, पाय धर, पाय धर.
हे सख्या हनुमंता, आता माझं रक्षण केलं तर तू रे बाबा.
नारदा, ही स्त्री एकसारखी टाव पडून रडते.
हा होय,
हे सख्या हनुमंता, माझं रक्षण या क्षणी केलंस तर तूच.
तारलास तर तू असं म्हणते.
अरे कोण कोण काय लागलाय?
हा
माझ्या माग काय लागला त्याच्यापासून रक्षण करशील असं मला प्रथम वचन दे.
म्हणजे शब्दावर विश्वास नाही की काय?
वचन दे नाही तर मी आपले जाते बापडी.
काय
अरे तुझ्यासाठी इथं आली, वचन मागते, देऊन टाक.
नारदा देऊ
मग आता रक्षणच करायचं, आणखी काय करायचंय?
तुझ्यावर विश्वास ठेवून देतो वचन.
होय देऊन टाक. हो
जो कुणी काळ मागे लागला त्याच्यापासून रक्षण करी.
आता वचन मिळालं, सांग कोण काढतो?
काय काय झालं ग?
माझा अपराध प्रथम कथन करते.
म्हणजे तू अपराधी आहे?
माझा अपराध श्रीरंगपूरचा राजकर्ता राजा
काय देवा नाही रे, ओ देवशे नाही.
ए, हे काय हे काय खरं सांग.
हिला हिला मी नाही हिला पाहिलं, मी फक्त शांतीला पाहिलं.
हे आतापर्यंत दोन उघड झाली होती ही तिसरी कोण?
देवा शपथ सांगतोय, मी खरं बोलतोय.
काय काय केलंस?
श्रीरंगपूरचा राजकर्ता राजा सारंग याचा काही दोष नसताना लवकर बोल ना.
हा
त्याचं जीवन मी उद्ध्वस्त केलं, हा माझा अपराध आहे.
हा म्हणजे तुझ्यामुळे त्याचं जीवन उद्ध्वस्त झालं.
माझ्यामुळे झाला हा माझा अपराध आहे. आणि काळ कोण असेल तर तो वज्रदेही हनुमंत.
जय श्रीराम. नारदा
ए, थांब.
नारदा,
काळ तू मागे लागलास, पण हा नेमका कोण?
अरे वचन देते माझ्या करवी आणि मीच काय म्हणते, काय चाललंय काय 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 केलं इथं मी?
होय, काय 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 ग, कोण तू, कोण तू? जरा मुख चंद्रमा दाखव, सुंदर किती आहे तो पाहूया.
अरे
सखा हनुमंत तू, रामाचा निस्सीम भक्त तू, एक बाणे एक वचने असा राम ज्याचा भक्त तू, आणि दिलेलं वचन मोडतोयस.
अरे पण याला शासन व्हायला हवं.
पण आता रक्षण करेल म्हणून तूच शब्द दिलायस,
होय रे होय.
मग आता रक्षण व्हायला हवं.
नारदा, केली याला क्षमा, एक वेळ केली याला क्षमा, दिलेल्या वचनासाठी क्षमा
हा होय ना देवा,
हा
केली.
तुझ्या भक्तानं त्याला वचन दिलंय आणि त्याचं रक्षण करेन म्हणतोय.
हम्म
पण माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
हा प्रश्न
प्रश्न
शनिदेव म्हणजे कोणी सामान्य नव्हे, आणि शनिदेवाची पीडा या राजकर्त्याच्या मागं लागली, त्याला छळलं त्यानं, पण आज क्षमा मागतोय तो सुद्धा सख्या हनुमंताकडे, आणि ती सुद्धा स्त्री वेशात.
हम्म
मग सखा हनुमंत तू आणि ही स्त्री या सख्या हनुमंताच्या पायाखाली आहे, अर्थात या दृश्याला काहीतरी महत्व असायला.
महत्व असणार आहे.
हो
नाट्यरसिको, एक स्त्री कलाकार विश्वनाथ बाबी सुतार, विश्वनाथ बाबी सुतार राहणार मोरले यांनी कलागुरूचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिलंय. स्त्री कलाकार विश्वनाथ बाबी सुतार यांचे मनपूर्वक आभार मानून माझ्या वालावलकर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं आभार मानतोय.
नारदा, रास्ता प्रश्न केला.
हम्म. हो
या शनिदेवाला आजच्या दिवशी हे स्त्रीरूप धारण करावं लागलं आणि केलेल्या कृतीचा पश्चाताप म्हणून माझ्या डाव्या पायाच्या अंगुष्ठाखाली राहिला.
होय तर. हम्म. होय होय होय.
नारदा, याच श्रीरंगपुराला पुढे येणाऱ्या कलियुगाच्या ठिकाणी गुजरात म्हणून संबोधलं जाईल, गुजरात म्हणून संबोधलं जाईल आणि या ठिकाणी अशाच आमच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापना केल्या जातील.
हा गुजरात. हम्म. हम्म.
माझा प्रभू भक्त सखा हनुमंत आणि स्त्री वेशात डाव्या पायाच्या अंगठ्याखाली हा शनिदेव.
हो, पण अशी या मूर्तीची स्थापना होईल. पण माझा आणखी दुसरा प्रश्न आहे.
असं कोणतं?
त्याची इच्छा होती एवढं जे त्याने घडवले ते कशासाठी? माझी कुणीतरी भक्ती करावी, माझे भक्त असायला हवे.
बरोबर.
मग या शनीची इच्छा केव्हा पूर्ण होणार?
नारदा, या विश्वाच्या ठिकाणी या शनीचे सुद्धा भक्त निर्माण होणार आणि ते कसे असतील तर जे कुणी माझे सद्भक्त सेंदूर मिश्रित तेलाचा माझ्या डाव्या पायाच्या अंगठ्यावर अभिषेक करतील तेच तेल घरंगळत या शनिदेवाच्या मस्तकावर जाईल आणि नकळत त्या भक्ताकरवी या शनीची सुद्धा भक्ती घडेल.
ते कसे? म्हणजे त्याची इच्छा अशी पूर्ण होणार आहे. धन्य धन्य झालं. पण देवा, हे सारं घडवत असताना तुला कष्ट झाले, देवाला कष्ट झाले, शनिदेवाला सुद्धा कष्ट झाले, राजकर्त्याला सुद्धा कष्ट झाले, सर्वांना कष्ट झाले.
बरोबर.
याचं काय?
नारदा, भक्तांचं रक्षण करण्यासाठी मला आणि माझ्या देवाला कष्ट झाले आणि स्वतःचे भक्त निर्माण करत असताना या शनिदेवाला बरेच कष्ट करावे लागले.
हे कष्ट दूर व्हायला हवे. हा हो
शेवटी हे स्त्रीवेश धारण करावा लागला आणि म्हणूनच या मंदिराला याच्या पुढे सारेजण कष्टभंजन मारुती मंदिर, कष्टभंजन मारुती मंदिर म्हणून ओळखतील.
हा धन्य धन्य झालो आम्ही, धन्य
कष्टभंजन मारुती मंदिर म्हणून.
असू दे देवा आशीर्वाद.
धन्य झालो.
सकल भक्तजनांना मंगलमय आशीर्वाद.
धन्य अंजनी सुता अंजनीच्या सुता, धन्य अंजनी सुता अंजनीचा सुता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे हनुमंता. जाने जाने सीता शोध केला, लक्ष्मण वाचविला. जाने जाने सीता शोध केला, सीताराम भेटविला. धन्य अंजनी सुता, अंजनीचा सुता, धन्य अंजनी सुता, अंजनीचा सुता.